Good morning friends, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रपरिवाराचे, विद्यार्थ्यांचे आणि आदरणीय सर्व पालकांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. लक्षात घ्या, आपल्यासमोर आपल्याला काही शब्द दिसत आहेत. ते शब्द वाचण्याचा मी प्रयत्न करत आहे. Marriage, package, message, page, image, language, garage, advantage, disadvantage, postage, shortage, storage, baggage आणि कॉटेज असे प्र वेगवेगळे शब्द आहेत. त्या शब्दांचा वेगवेगळा अर्थ देखील आहे. पण लक्षात घ्या, या अशा प्रकारचे शब्द जर आपल्याला आपल्या मुलामुलींना, पाल्यांना किंवा एक शिक्षक म्हणून आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना व इतरांना शिकवायचे असेल तर आपल्या विद्यार्थ्यांना किंवा मुलामुलींना सांगा की ज्या शब्दाच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का, ज्या शब्दाच्या शेवटी ए जी ई येतो तर त्या ए जी ईचा एज असा उच्चार होतो. काय होतो? एज. मग आता बघा, पहिला शब्द आहे एम ए म्हणजे मॅ, डबल आर आय म्हणजे री आणि एज, मॅरिज, मॅरिज. त्याच्यानंतर पी ए म्हणजे पॅ, सी के म्हणजे क आणि त्याच्यानंतर ए जी ई म्हणजे age, package, right. M E म्हणजे मे, डबल एस ए म्हणजे से, सॉरी डबल एस म्हणजे स आणि ए जी ई म्हणजे एज, मेसेज, राईट. पी म्हणजे प, ए जी ई म्हणजे एज, पेज, राईट. त्याच्यानंतर इमेज, I am म्हणजे इम, ए जी ई म्हणजे एज, इमेज, राईट. त्याच्यानंतर L A N LAN, G U म्हणजे ग्वे आणि ए जी म्हणजे एज, लँग्वेज, राईट. त्याचप्रमाणे garage, advantage, disadvantage, postage, shortage, storage, baggage आणि कॉटेज या प्रकारातील अनेक शब्द आपण शोधून लिहू शकतात. लक्षात घ्या, विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे शब्द शिकवत असताना विद्यार्थ्यांना सोपं कसं वाटेल, त्यांना हे शब्द शिकत असताना सोपी पद्धत कशी वाटेल? तर आपण ट्रिक्सयुक्त पद्धतीने शिकवलं पाहिजे. म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे शब्द लिहिता येतात, त्यांची स्पेलिंग तयार करता येते, उच्चार करता येतात आणि स्पेलिंग लिहित असताना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होऊ शकत नाही. तर त्यांना पुन्हा सांगा, ज्या शब्दाच्या शेवटी ए जी ई येतो तर त्या ठिकाणी त्या ए जी ए ईचा एज असा उच्चार होतो. मग विद्यार्थ्यांनी आपण जे शब्द लिहिलेले आहेत तेच शब्द लिहिले पाहिजे तसं नाही. या कॅटेगरीमधील, या प्रकारातील जे जे शब्दांच्या शेवटी ए जी ई आहे असे सर्व शब्द लिहून काढून they can make practice, ते सराव करू शकतात. आणि एकदा का त्यांना कळलं तर अशा प्रकारची स्पेलिंग ते न बघता, न चुकता लिहू शकतात. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तरच शेअर करा, अन्यथा काही अडचण नाही. पण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे माहितीपूर्ण, एक नॉलेजेबल, ज्ञानवर्धक असा व्हिडिओ घेऊन येत असतो. आणि कोणतीही कॉन्सेप्ट शिकवत असताना आपण ती कॉन्सेप्ट किंवा संकल्पना किती सोप्या पद्धतीने सहज शिकू शकतो हा त्यामागचा माझा योग्य व शुद्ध असा उद्देश असतो. तर आवडला असेल व्हिडिओ तरच शेअर करा, अन्यथा काही अडचण नाही. लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा, इतरांना सांगा आणि त्यांना हे पटवून द्या, आम्ही शिकवू शकतो तर तुम्हीसुद्धा शिकवू शकतात. ओके, thank you, धन्यवाद.